श्री स्वामी समर्थ. उद्या आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व भावा बहिणीच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग उद्या पहिली राखी कोणाला बांधायची आहे त्या अगोदर जाणून घेऊया. उद्या राखी केव्हा बांधायची आहे त्या तसं तर अगोदरच मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण उद्याची प-, उद्या जे राखी पौर्णिमा दीडच्या नंतर सुरू होणार आहे, कारण भद्रा आहे त्याच्यामुळं दीडच्या नंतरच सुरू होणार आहे. तर तर आपल्याला पहिली राखी कोणाला बांधायची आहे हे जाणून घ्यायचं आहे. आपण सर्व देवतामध्ये पहिलं पूजन करतो गणपती बाप्पाचं, मग आपली पहिली राखी गणपती बाप्पाला बांधायची आहे आणि दुसरी राखी बांधायची आहे बालकृष्ण म्हणजेच आपले लड्डू गोपाल सगळ्यांच्या घरामध्ये असतात त्यांना बांधायची आहे. आणि तिसरी राखी तुम्ही जे कोणाला गुरु मानता त्यांना, मी तर स्वामी महाराजांना मानते, माझं सर्वस्व मग मी स्वामी महाराजांनाच बांधणार आहे. तुम्ही ज्यांना बांधता त्यांनाच बांधा, मानता त्यांना.